हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान. मी पण मस्त आहे. काल का नाही गावाहून आल्यावर माझी मैत्रीण मला म्हणाली, अगं तुझं reverse ageing चाललंय का? सिक्रेट काही आम्हालाही सांग ना. तिथे एवढं चाललीस, एवढं फिरलीस, आम्ही सगळं बघतोय फोटोमध्ये हे ते, हां, आणि आल्यावरही तू एवढी फ्रेश कशी काय? हे reverse एजिंगचं गुपित सांग आम्हाला. मग मी म्हटलं ह्याच्याबद्दल आपण जे काही आहे तर आहे तसं मोकळे मनानं आपल्याशी बोलूया. हे बघा, reverse ageing म्हणजे असं विचार करू नका. काही लोक म्हणतील reverse ageing म्हणजे एकदम लहान मुलगी होऊन दाखवा, बाळ होऊन दाखवा. Reverse ageing म्हणजे तसं नाही. तुम्ही वय वर्ष सत्तरचे असा, ऐंशीचे असा, तुम्ही कुठेही चालून जाऊ शकता, येऊ शकता, काही तक्रार नाही. पाय दुखतात, अमुक दुखते, तमुक दुखते, होत नाही असं म्हणत नाही. तुम्ही जे काही बघता तर सगळं एन्जॉय करता, त्यालाच reverse ageing म्हणायचं. म्हणजे तुम्ही सत्तरीचे असाल तरी तुमचे साठीसारख्या हालचाली होतील, ऐंशीचे असाल तरी तुम्ही सत्तरीसारखे हालचाली होतील. ह्याला आपण reverse ageing म्हणतो. ह्याला मी काही विशेष काही प्रयत्न करत नाही, पण जे काही मी फॉलो करते ते आपल्याशी शेअर करते. पहिली गोष्ट म्हणजे आनंदी राहावा. Stay happy, have a simple life. अगदी काही हायफाय राहणं पाहिजे असं नाही, मला आवडते तसं सिम्पल. लहानपणीपासून आपण कसं मोठं झालेलो आहोत तसं आपल्याला जे पटते तसं आरामशीर आनंदानं राहत जायचं. तर पहिली गोष्ट काय, आनंदानं राहायचं. म मनात कोणाबद्दलही, दुसरं इम्पॉर्टंट थिंग, कोणाबद्दलही काही शत्रुत्व ठेवायचं नाही. कोणी तुमच्याशी कसंही वागू दे, तुम्हाला काही बोलू दे. कधी कधी काही लोक आपल्याला मन दुखवण्यासारखं वागतात, बोलतात, सोडून द्यायचं, विसरून जायचं, मनातनं त्यांना काढून टाकायचं. इंग्लिशमध्ये आपण त्यांना टॉक्सिक पीपल म्हणतो. ते टॉक्सिक पीपलांना बाहेर काढायचं.
बिलकुल मनात विचार सुद्धा करायचं नाही, ती मला असं बोलली, मला असं बोलली, तिनं माझा फोन उचलला नाही ना, मी तिचा फोन आला नाही. त्यांना करायचं नसलं ठीक आहे. Live for your self. जी लोक तुमच्यावर प्रेम करतात, तुमची काळजी घेतात, त्यांना तुम्ही जवळ करा. जे लोक तुम्हाला लांब करतात त्या लोकांपासून तुम्ही पण लांब राहावा. हे बघा, दुसरा पॉइंट झाला. आणि जरा कॉन्शियसली राहत जावा. कॉन्शियसली राहणं म्हणजे काय? Sleep consciously. आता आपल्याला झोपायचं आहे, झोपायचं हो, मला आता झोपायचं आहे, मला आता झोप येणार आहे, म्हणजे कॉन्शियसली करा. कुठलाही करायचं मनापासून करा, प्रेमानं करा. स्वयंपाक बनवत असाल तरी अगदी प्रेमानं करा, तर लिहित असाल तरी कुठलाही अगदी छान मन लावून कुठलाही करा. आणि खाण्याचं, खाण्यात जरासं हे बघा, आयुष्यभर आपण भरपूर खाल्ले की हो, आता तळलेलं कमी खावा, गोड कमी खावा, जास्त तिखट खारट हे खाऊ नका. फळं भरपूर खावा, पाणी भरपूर प्या. आपण सात्विक आहार म्हणतो, ड्रायफ्रुट्स खावा, तुम्हाला जे काही आवडते तर खावा. पण खाण्यात शक्यतो नॉनव्हेज खाणारे असाल तरी खाऊ नका, जास्त तिखट खाणारे असाल तरी तर खाऊ नका. नो ड्रिंक्स, स्मोकिंग, गुटखा असलं काहीही वापरायचं नाही. आपल्याला आपली तब्येत चांगली ठेवायची आहे, आपल्याला तरुण राहायचं असलं, एव्हरग्रीन राहायचं असलं, उत्साही आनंदी राहायचं असलं तर ह्या गोष्टी सगळ्या आपण सोडायला पाहिजेत. आणि आपण व्यवस्थित वागलो का नाही, सबंध जग आपल्याशी खूप प्रेमानं चांगलं वागते हो. अनुभवानं सांगते मी. आता मी नुकतीच ऋषिकेशला वगैरे जाऊन आले, उत्तराखंडला. काय लोक किती व्यवस्थित, किती बडी बडी माणसं, हा, पण किती प्रेमानं व्यवस्थित वागत होती. आणि तिथले साधू पुरुष तरी खरंच साधू पुरुष ते ते सगळे हायली क्वालिफाईड आहेत, इंजिनियर्स आहेत, त्यांचे डॉक्टर्स आहेत, सगळे आहेत, पण वागणं डाऊन टू अर्थ. असं आपण पण आपलं वागणं ठेवायचं याला पाहिजे. मन शुद्ध ठेवायचं म्हणजे कोणाबद्दलही काहीही कटुता ठेवायची नाही.
आणि झोपायच्या आधी कायम म्हणायचं, I am still young. हां, माझी तब्येत छान आहे, मी आरोग्य संपन्न आहे, मला कुठल्याही प्रकारचं त्रास नाही, मी हेल्दी आहे, मी happy आहे. शक्यतो एफर्मेशन्स वापरा. हां, अगदी आनंदी आहे मी, मी स्टील यंग आहे, मी एन्थुझियास्टिक आहे, मी एनर्जेटिक आहे, मी हेल्दी आहे, सगळे मला लगेच शांत झोप लागते असं म्हणत जावा. तुम्हाला झोप येत नसेल, लगेच आडवं पडला की झोप येत असली तर काही म्हणायची गरज नाही. मला का नाही, मी गादीवर झोपले की दुसऱ्या मिनिटाला मला झोप लागलेली असते. त्यामुळे एवढ्या पटकन आपण झोपायला शिकायचं. आणि कुठलाही मी सांगितल्यासारखं क्लटर मनात ठेवून घेऊ नका. मला हे घ्यायचं होतं, हे मिळालं नाही. आणि एस्पेशली कंपॅरिझन करू नका. बरेच लोक काय करतात, कंपॅरिझन करतात. हो, माझी मैत्रीण तिकडे गेली, हिंडून आली, फिरून आली, मी जाऊ शकले नाही, माझी मैत्रीण बघा कशी अमुक करते. त्यामुळे कोणाशीही कंपेअर करू नका. देवानं जे काही मला दिलेलं आहे तर माझं आहे. आणि हे बघा, आपल्याला काय येते तर आपण दुसरेला द्यायला शिकायचं. आता मी का हे मोटिवेशनल हे करते, जे काही मला आहे, बरीच लोक म्हणतात तुमच्याशी बोललं की बरं वाटतंय आम्हाला, अमुक वाटते. मग म्हटलं मी हे जगाला देत जाईन ना. त्यामुळे जे काही तुमच्याकडे आहे तर लोकाला देत जावा. Learn to let it be. जे काही तुम्हाला कुठेही वाईट अनुभव आले, काही वाईट एक्सपिरियन्सेस आले, येतात, नाही असं म्हणत नाही. अशा वेळी let it be करायला शिका. डोक्यात घ्यायचं नाही तर आपल्याला तिथे दिसतो तो माणूस, तो कसं वागतो किंवा बोलतो, म्हणजे आपल्याला दुःख दिलं नाही तरी त्याचं काही आपण घ्यायचं नाही. म्हणजे आपल्या मनात ते विचार ठेवायचे नाही, अयो कसं झालं, काय झालं, अमुक झालं. हल्ली आपण बातम्या वाचतो, बातम्यात काय तस सगळं असते. हां, तसल्या बातम्यासारख्या बातमी म्हणून ती वाचा आणि सोडून द्या. पण परत परत डोक्यात ते विचार, क्लटर म्हणते, तर आणायचं नाही. आणि डिटॅच होऊन सगळ्यात असूनही लांब राहायला शिकायचं. आपण घरात असलो तरी, घरातही हे बघा, आपण आपलं घर चालवत होतो ती पद्धत वेगळी, आताची पिढी वेगळी. नाही असं कर, तसंच कर, अमुक कर, नाही.
आपण करायचं असलं की आपण आपल्या पद्धतीनं करायचं, ते त्यांचे पद्धतीनं करू देत, आपण बिलकुल ते नाक खुपसायचं नाही आणि पीसफुल माइंड ठेवायचं. अगदी शांत मन कायम शांत ठेवायचं आणि स्पीक लेस. हे तर माझ्यासाठीच आहे, मला भरपूर बोलायची सवय आहे, तरी मी प्रयत्न करते, पण गरज आहे तिथे बोलायला पाहिजे तर बोला. त्यामुळे नको तर बडबडणं बंद करायचं. आपण नाही ते म्हणतो पाऊस पडतो, सगळ्यांना दिसते, अयो केवढा पाऊस पडतो का, त्यांना पण दिसतेत ना. थंडी वाजते, आज खूप थंडी आहे, हे बोलायची गरज आहे का? नाही. समोरच्यालाही थंडी वाजत असते, त्यामुळे शक्य एवढं कमी बोलत जाऊया, म्हणजे आपण फिजिकली फिट राहतो. फिजिकली फिट म्हणजे काय, कुठेही चालायचं असलं तुम्ही चालू शकता, कुठेही फिरायला जायचं असलं तुम्ही फिरायला जाऊ शकता, आणि प्रवास केला तरी तुम्हाला दमणूक होत नाही. हं, ह्याला आपण म्हणतो यंग राहणं किंवा रिव्हर्सल ऑफ age. म्हणजे असं विचार करू नका मी लहान लहान होऊन परत लहान बाळ होणार, तसं नाहीये. फिजिकली फिट राहायचं आहे आपल्याला, आनंदी राहायचं आहे, हं, मस्त राहायचं आहे. आपल्याला काय ह्याच्याबद्दल बोलायचं आहे मला कळवा. Have a good day.